महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या ऐतिहासिक विजयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने मोलाचा वाटा उचलला होता. तर दुसरीकडे विधानसभेच्या निवडणुका झाल्या की लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होणार असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात होते. आता महायुतीचं सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींना दर महिन्याला मिळणारे पैसे बंद झाले नसले तरी आता काही 5 नव्या अटी पुढे आल्या आहेत. आता या 5 गोष्टी तुमच्याकडून झाल्या असतील किंवा यात सांगितलेल्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला मिळणारे पैसे मिळणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच्या यादीतून तुमचं नाव कट होऊ शकतं. आता या 5 बाबी कोणत्या आहेत आणि नेमकं कोणाचं नाव या योजनेतून कट होऊ शकतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time maharashtra. जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या लाडक्या बहीण योजनेसाठी राज्यातून 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यांपैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले होते, तर 12,87,000 बहिणींचे बँक खाते आधार कार्डशी जोडले गेले नव्हते. अर्थात त्यांना निवडणुकीपूर्वी योजनेचा लाभ मिळाला नव्हता. 2 कोटी 34 लाख बहिणींना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबर पर्यंतचे प्रत्येकी 1,500 रुपयांपर्यंत 75,000 रुपये बँक खात्यात जमा केले. डिसेंबरचा लाभ देण्यासाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. त्या अनुषंगाने हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. त्यामुळे तेव्हापासूनच डिसेंबर महिन्यात हप्ता नेमका कधी मिळणार याची बहिणींना उत्सुकता लागली होती. अर्थात मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे पाठवण्यात येत आहेत, पण आता लाभार्थी महिलांच्या अर्जाची तपासणी होणार असल्यानं काही महिलांच्या मनात धाकधूक निर्माण झाली आहे. या संदर्भात महिला आणि बाल कल्याण मंत्री aditi tatkare यांनी या योजनेबाबत खुलासा केलाय. लाडकी बहीण योजनेबाबत 5 प्रकारच्या तक्रारी महिला व बाल कल्याण विभागाकडे प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या फॉर्मची सरसकट छाननी होणार नसून ती वेगवेगळ्या अँगलनी होणार असल्याचे मंत्री aditi tatkare यांनी सांगितलंय. आता या अनुषंगाने काही तक्रारी स्थानिक प्रशासनाकडून प्राप्त झाल्यात, तर काही लाभार्थी महिलांनी पत्र लिहून योजनेसाठी आता पात्र नसल्याची माहिती त्यांना दिली आहे. आता कोणत्याही लाभार्थी महिलेसंदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जाची छाननी करण्यात येईल. त्यानुसार निकषबाह्य भरलेले अर्ज अपात्र करण्याचा निर्णय झाल्याचा महिला आणि बाल विकास मंत्री aditi tatkare म्हणाले. म्हणजेच तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जाची पडताळणी होणार असल्याचं दिसतंय. आता या 5 प्रकारच्या तक्रारी कोणत्या आहेत ते बघूयात. यामधली पहिली तक्रार उत्पन्नाच्या संदर्भात आहे. आता यामध्ये तुमचे उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल आणि तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या अर्जाची यात छाननी होऊ शकते.
यातली दुसरी तक्रार म्हणजे तुमच्याकडे असणाऱ्या गाडी संदर्भात. म्हणजे तुमच्याकडे जर चार चाकी गाडी असेल तर तुमच्याही अर्जाची छाननी होऊ शकते. त्यानंतर जर तुम्ही दोन अर्ज केले असले तरी छाननी होऊ शकते, कारण एकाच महिलेने दोन अर्ज केले असल्यास तेही तपासले जाणार आहेत. आता पुढच्या दोन तक्रारी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. यामध्ये लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतर झालेल्या अर्जाची देखील पडताळणी केली जाणार असल्याचं दिसतंय. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच नाव इतर कागदपत्रावर नसेल तरी देखील अशा अर्जाची पडताळणी होणार आहे. एकंदरीत मूळ GR मध्ये कोणतेही बदल होणार नसून या तक्रारीच्या अनुषंगाने छाननीची प्रक्रिया होणार असल्याचं दिसतंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.